हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. श्लोक क्रमांक छत्तीस वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक छत्तीस. अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रहृष्यति अनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंगः. भाषांतर. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्ष उल्हासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतरस्तः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन उवाच, अर्जुन म्हणाला, स्थाने योग्यच. तर संस्कृत शब्दाचे अनेक अर्थ असतात, तर इथे स्थाने या शब्दाचा अर्थ आहे योग्यच. ऋषिकेश, ऋषिक म्हणजे इंद्रिय, ईश म्हणजे स्वामी. ऋषिकेश भगवान श्रीकृष्णांना अर्जुन इथे ऋषिकेश म्हणून संबोधन करत आहे. तव प्रकीर्त्या, भगवंता तुमच्या कीर्तीने, तुमच्या कीर्तनाने, तुमच्या कीर्तीच्या गायनाने, तुमचं कीर्तन आहे ते श्रवण केल्यामुळे काय होत आहे? जगत प्रहृष्यती, संपूर्ण जगत प्रहृष्यती, आनंदित झाले आहे, उल्हासित होत आहे. अनुरज्यते च, आणि काय होत आहे? अनुरज्यते म्हणजे अनुरक्त होत आहे. तर तुमचं हे जे कीर्तन आहे, तुमच्या नामाचं जे श्रवण आहे ते करून संपूर्ण जगत आहे ते हर्षाने उल्हासित होत आहे आणि तुमच्यावर अनुरक्त होत आहेत. तुम्ही त्यांना अतिशय प्रिय होत आहात. तर भगवंतांची जितकं आपण कीर्ती ऐकू, गुणगान ऐकू, तितकं आपलं भगवंतांप्रतीचं आकर्षण आहे ते वाढत जातं.
आपल्याला आध्यात्मिक सुखाचा अनुभव यायला लागतो. तिसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे रक्षांसी भीतानी. रक्षांसी म्हणजे जे राक्षस आहेत ते भीतानी अतिशय भीतीने दिशो द्रवंती दिशांकडे पलायन करीत आहेत, म्हणजे इतस्तः ते पळत सुटले आहेत. या दिशेला कोणी पळतंय, कोणी त्या दिशेला पळत आहे. अशा प्रकारे तुम्हाला घाबरून हे राक्षस इथे तिथे पळत आहेत. चौथ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे सर्वे नमस्यंती च सिद्ध संघा. तर सर्वे नमस्यंती म्हणजे सर्व आहेत ते नमस्यंती च कोण आहेत ते सर्व लोक सिद्ध संघा, तर सिद्ध पुरुष आहेत ते तुम्हाला नमस्कार करीत आहेत. तर या छत्तीसाव्या श्लोकाचं भाषांतर पुन्हा एकदा वाचूया. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्ष उल्हासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्तः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. तर अर्जुन या श्लोकामध्ये तीन गोष्टी योग्य होत आहे असं सांगतो आहे. तर अगदी श्लोकाच्या सुरुवातीलाच अर्जुन म्हणतो आहे स्थाने. स्थान म्हणजे काय? स्थाने म्हणजे योग्य आहेत. कोणत्या तीन गोष्टी योग्य होत आहेत? पहिलं तर अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना की भगवंता, तुमच्या कीर्तीच्या गायनाने, कीर्तीच्या श्रवणाने संपूर्ण जगत हे उल्हासित होत आहे आणि तुमच्यावर लोक अनुरक्त होत आहेत, तुमच्यावर लोक प्रेम करत आहेत, हे योग्यच आहे. दुसरं, अर्जुन पुढे म्हणतो आहे की राक्षस आहेत ते तुम्हाला घाबरून इथे तिथे पळत सुटले आहेत, हेही योग्य घडतं आहे. आणि तिसरं म्हटलं आहे की सिद्ध पुरुष आहेत ते तुम्हाला नमस्कार करीत आहेत, हे सुद्धा योग्यच आहे. तर आपण या श्लोकाचे आज शब्द जाणून घेतले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.